You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
ATV न्यूजच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. गुलमोहर रोड बन्सी महाराज मिठाईवाले धीरज जोशींवर प्राणघातक हल्ला. ahmednagar शहरात गुलमोहर रोड परिसरात किर्लोस्कर कॉलनीमध्ये दोन अज्ञात इसमांनी धीरज जोशी यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात धीरज जोशी गंभीर जखमी झाले असून घटनास्थळी तोफखाना पोलीस दाखल झाले आहेत. तर सदर ठिकाणी गावठी पिस्टल आणि एक तलवार देखील आढळून आली. या घटनेनंतर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी रुग्णालयात धाव घेतली. तर संग्राम जगताप या प्रसंगी आक्रमक झालेले पाहायला मिळाले. Bureau report, ATV news, Ahmednagar.